पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
या शुभ्रवस्त्रावृता या या श्वेतपद्मासना या देवैः वन्दिता सा निःशेष
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण,
होय सकळ विद्यांचे
अधिकरण ते श्री गुरूंचे जयांचे
तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. जयांचे आठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वत आघवे जिव्हेसी, वक्तृत्व गोडपणे अमृताते पारुखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरासी, भावाचे अवतरण
शब्दसृष्टी सारस्वत जिव्हेसी अमृताते पारुखे म्हणे रस भावाचे अवतरविती निज खूण हाता
अवतरविती निज खून
आता चढे संपूर्ण
तत्वबोध.
तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जै हृदय वसोनि ठाय
श्री गुरूंचे पाय जय हृदय गिवसोनि ठाय.
तै एवढे भाग्य होय उन्मेषासी, ते नमस्कारो आता.
उन्मेषासी ते नमस्कार. सच्चिदानंद
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे, तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.
विश्वोत्पत्तिहेतवे तापत्रय श्रीकृष्ण
यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातराजुहाव पुत्रेति तन्मयतया तदोभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि.
तमपेतकृत्यं द्वैपायनो पुत्रेति तं मानतोऽस्मि.
जन्माद्यस्य
जन्माद्यस्य
यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः.
चार्थेष्वभिज्ञः तेने मह्यन्ति
तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा.
धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. श्वेतपद्मासना देवी श्वेतपुष्पोपशोभिता श्वेताम्बरधरा नित्या श्वेतगन्धानुलेपना श्वेताक्षसूत्रहस्ता च
श्वेत श्वेतचन्दनचर्चिता श्वेत
श्वेतवीणाधरा शुभ्रा श्वेतालङ्कारभूषिता वन्दिता सिद्धगन्धर्वैरर्चिता सुरदानवैः पूजिता मुनिभिः सर्वैर्ऋषिभिः स्तूयते सदा.
वन्दिता पूजिता स्तो
स्तोत्रेणानेन तां देवीं जगद्धात्रीं सरस्वतीं ये स्तुवन्ति त्रिसन्ध्यायां सर्वा विद्या लभन्ति ते.
ये वंशी
वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठात्
नव पूर्ण
पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने.
कृष्णा न जाने.
ध्यानाभ्यासवशीकृतेन मनसा तन्निर्गुणं निष्क्रियं ज्योतिः किञ्चन योगिनो यदि परं पश्यन्ति पश्यन्तु ते.
तन्निर्गुणं निष्क्रिय ज्योति पश्यन्ति अस्माकं
अस्माकं तु तदेव लोचनचमत्काराय भूयाच्चिरम्.
का
कालिन्दी पुलिनोदरे किमपि यन् नीलं महो धावति.
नीलं महो धावति समचरण
समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि।
सान्द्र तरुण सदय धवला विठ्ठलं
ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दं। वन्दे महापुरुषते चरणारविन्दं। वन्दे महापुरुषते चरणारविन्दं। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री विठ्ठलाय नमः। श्री माता पितृभ्यां नमः।
श्री
गुरुभ्यो नमः।
ॐ
नमो भगवते
वासुदेवाय। राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी। अध्याय सातवा प्रारंभ. अध्याय सातवा प्रारंभ. ॐ श्री परमात्मने नमः. अथ सप्तमोऽध्यायः. श्री भगवानुवाच. मय्यासक्तमना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु। ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वक्ष्याम्यशेषतः। यज्ञात्वा नेह भूयोऽन्यत् ज्ञातव्यमवशिष्यते।
ऐका
मग तो श्री अनंतु पार्था ते असे म्हणतु, पैगा तू योगयुक्तो झालासी आता, मज समग्रा ते जाणसी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानीसी. येथ विज्ञाने काय करावे ऐसे घेसी जरी मनोभावे तरी पै आधी जाणावे तेची लागे. मग ज्ञानाची वेळे झाकती जाणीवेचे डोळे जैसी तिरी नाव न ढळे टेकनी सांती तैसी जाणीव जेत नरिहे विचार मागुता पाऊली तडको वायणी निघे अंगी जयाच्या अर्जुना तया नाव येर प्रपंचु हे विज्ञान येत सत्यबुद्धी ते अज्ञान हे जाण.
निघे ज्ञान.
आता ज्ञान अवघे हरपे विज्ञान निशेष करपे आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जाईजे.
जेणे
सांगतयाचे बोलणे ऐकतयाचे व्यसन तुटे हे जाणणे साने मोठे उरोनेरी ऐसे वर्मजे गूढ ते गिजेल वाक्यारूढ जेणे थोडे न पुरे कोड बहुत मनीषे.
खुंटे
मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. पैगा मनुष्याची या सहस्त्रशा माझी विपायिलियाची दिवसा तैसे या दिवसे करा बहुवसा माझी विरळा जाणे. जैसा भरलिया त्रिभुवना अंतु एक एकू चांगू अर्जुना निवडोनी की जे सेना लक्षवरी की तयाही पाठी जे वेळी लोह मांसाती घाटी ते वेळी विजयश्रीच्या पाठी एकुची बैसे.
तैसे
अस्थिच्या महापुरी रिहताती कोटीवरी तैसे विपाईला निगे.
प्राप्तीच्या पैल तिरे
म्हणून सामान्य गानोही हे सांगता वडील गोठी आहे. पै ते बोलोई पाहे आता प्रस्तुत ऐके. भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. तरी अवधारी गा धनंजया हे महदाधिक माझी माया जैसे प्रतिबिंबे छाया निजांगाची.
आणि येथे प्रकृती म्हणजे जे अष्टधा भिन्न जाणीजे लोकत्रय निपजे ये स्तव. हे अष्टधा भिन्न कैशी ऐसा ध्वनी धरिशी जरी मानसी गाता परियेशी
तरी तेची विवंचना. आप तेज गगन मही मारुत मन बुद्धी अहंकार हे भिन्न आठे भाग. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां. जीवभूतां महाबाहो य एदं धार्यते जगत्. या आठांची जे साम्यावस्था ते माझी परम प्रकृती पार्था. ती नाम व्यवस्था जी हुवैसी. जे जडा ते जीववी चेतने ते चेतवी. मना करवे मानवी शोकमोह. पै बुद्धीच्या अंगी जाणले ते जे जवळिकेचे करणे.
जे
अहंकाराचे निविंदाने जगची धरिजे. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय. अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. ते सूक्ष्म प्रकृती कोडे जे स्थूळाची अंगा घडे ते भूत सृष्टीची पडे टाकसाळ. चतुर्विध ठसा उमटो लागे मोला तरी सरिसा परी थरची अनान.
पैसा.
होती चौऱ्याऐंशी लक्ष थरा येता मिती
निजे भांडारा.
भरे आदी शून्याचा गाभारा नाणियांशी. ऐसे एक तुके पाच भौतिक पडती भौवस टाक. मग ते समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी. जे
आखोनी नाणे विस्तारी
पाठी तयाची आटणी करी. माझे कर्मा कर्माचे या व्यवहारी प्रवर्तु दावी. हे रूपक जरी असो सांगो उघड जैसे परिसो. तरी नामरूपाचा अतिसो प्रकृतीची किजे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई बिंबे जेथ आन नाही. म्हणून आदी मध्य अवसान पाही जगासी मी. मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय. मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. हे रोहिणीचे जळ तयाचे पाहताई जे मूळ ते रश्मी भवती केवळ हुवयते भानू. तयाची परी किरीटी या प्रकृती झाली सृष्टी. जे उपसंहरुणी किजे नठी तै मीचे आहे. ऐसे होय दिसे न दिसे हे मजची माझी असे. मिया विश्व धरिजे जैसे सूत्रे मणी. सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले. तैसे म्या जग धरिले
सबायाभ्यंतरी.
रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः। प्रणवः सर्ववेदेषु शब्दखे पौरुषं नृषु। पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ। जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु।
मनो
मनोनि उदके रसो का पवनी जो स्पर्शो शशि सूर्य जो प्रकाशो तो मीची जाण। तैसाची
नैसर्गिको शुद्धो पृथ्वीच्या ठाई गंधो
मी
गगनी मी शब्दो वेदी प्रणव। नराच्या ठाई नरत्व जे अहं भावे सत्व ते पौरुष मी हे तत्व बोली जतसे। अग्नी ऐसे आहाच तेज नामाचे आहे कवच ते परते केले या साच निज तेज ते मी। आणि नानाविध योनी जन्मोनी भूते त्रिभुवनी वर्तत आहाती जीवनी आपुलाल्या। एके पवनेची पिते एके तृणास्तव जिते एके अन्नधारी राहते जळे एके। ऐसे भूतांप्रती अनान जे प्रकृती वशे दिशे जीवन ते आगवा ठाई अभिन्न मीची एक।
बीजं मां सर्वभूतानां
बीजं
विद्धि
पार्थ सनातनं
बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम्।
बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ। पै आदिचेनि अवसरे विरुढे गगनाचेनि अंकुरे जे अंती गिळी अक्षरे प्रणव पीठेचे। जव हा विश्वाकारू असे तव जे विश्वाची सारिखे दिसे मग महाप्रळय दशे कैसेही नव्हे। ऐसे अनादि जे सहज ते मी गा विश्वबीज हे हाता तळी तुझ देही जतसे। मग उघड करुणी पांडवा जै हे आणशील सांख्याची आगावा तैयासा
उपयोगो बरवा देखशील।
परी हे अप्रासंगिक आलाप.
आतास तू बोलले संक्षेप, जाण तपी यांच्या ठाई तप ते रूप माझे.
हे याच्या ठाई तप
बळिया माझी बळ ते मी जाणे आढळ, बुद्धिमंती केवळ बुद्धी ते मी.
मी जाणे बुद्धिमंती केवळ
भूतांच्या ठाई कामो तो मी म्हणे आत्मा रामो, जेने अर्थास्तव धर्मो थोर होय.
जे अर्थास्तव
ये रवी विकाराचे नि पैसे, करी खीर इंद्रियाचे याची ऐसे, तरी धर्मासी वेखासे जाओ निधी.
करी परी धर्माची
जे अप्रवृत्तीचा आव्हांटा, सांडोनी विधीचे आणि हे वाटा, तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले.
सांडोन
कामो
ऐसे या ओजा प्रवर्ते, म्हणून धर्मासी होय पुरते, मोक्ष तीर्थीचे मुक्ते संसार भोगी.
मोक्ष तीर्थीचे संसार
जो श्रुती गौरवाच्या मांडवी, काम सृष्टीचा वेलू वाढवी, जव कर्म फळेसी पालवी अपवर्गी टेकी.
ऐसा
ऐसा नियतुका कंदर्पू, जो भूताया बीजरूपू, तो मी म्हणे बापू योगियांचा. हे कैक किती सांगावे, आता वस्तू जातची आघवे, मजपासोनी जाणावे विकारले असे.
मज ये
ये चैव सात्विका भावा राजसास्ता
राजसास्तामसाश्चये
मत्त एवेति तान् विद्धि न त्वहं तेषु ते मयि.
न ते ते सात्विकान
जे सात्विक हन भाव का रजतमादि सर्व, ते मम रूप संभव ओळखे तू.
रजतमादि रूप संभव
हे झाले तरी माझ्या ठाई, परितया माझी मी नाही.
परी
जैसी स्वप्नीच्या डोही जागृती न बुडे, जैसी रसाचीच सुघट बीज कणिका घनवट, परिती स्तव होय काष्ठ अंकुरद्वारे.
जैसी जैसी रसाचीच सुघट कणिका परी होय काष्ठ
मग तया काष्ठाच्या ठाई सांग पा बीज पण असे काही, तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे.
मग तया काष्ठाच्या सांग तैसा मी
पै गगनी उपजे आभाळ, परी तेथ गगन नाही केवळ, अथवा आभाळी होय सलिल तेथ अभ्र मग तया उदकाचे नि आवेशे, प्रगटले तेज जे लखलखीत दिसे, ते विजू माझे असे सलील काही.
पै नाही. मग
सांगे अग्निस्तव धूम होये, ते धूमी काय अग्नी आहे.
ते
तैसा विकारू हा मी नोहे, जरी विकारला असे.
त्रि
त्रिभिर्गुणमयैर्भावैर् एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्.
रे मोहितं मामेभ्य
परी उदकी झाली बाबुळी, ते उदकाते जैसे झाकोळी, का वायाची आबाळी आकाश लोपे.
हा
आगा स्वप्न लटिके म्हणोये, परी निद्रावशे बाणने होये.
परिनिद्रा
तव आठवू काय देत आहे आपण पेया.
हे
हे असो डोळ्यांचे डोळाची पडळ रचे, तेने देखणे पण डोळ्यांचे नगुळी जे काही.
डोळा तेने देखणे पण डोळ्याचे न तै
तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली, की मजची आड ओढवली जवनिका जैसी.
त्रिगुणात्मक की म्हणून
म्हणून भूते माते नेणती, माझीच परी मी न्हवती.
माझीच
जैशी जळीची जळी न विरती मुक्ता फळे.
जैशी
पै पृथ्वीचा घटू कीजे, सवेची पृथ्वीशी मिळे तरी मेळविजे.
सवेची
एरवी तोची अग्नी संगी सिजे तरी वेगळा
होय. तैसे भूतजात हे माझे
भूतजात सर्व हे माझेची कीर अवयव, परी माया योगे जीव दशे.
परी माया दशे आले. म्हणून
म्हणून माझीची मी नव्हती, माझीची मज ओळखती.
माझे मदन ओळखत अहं ममता
अहं ममता भ्रांती विषयांध झाली.
दै
दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया.
मामे प्रपद्यन्ते
मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. आता महदादि हे माझी माया, उतरोनिया धनंजया.
उतरो
मी होई जे हे आया कैसे नी. जे ब्रह्मचळाचा आधाडा, पहिलिया संकल्प जळाचा उघडा. सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. जे सृष्टी विस्ताराचे निओघे, चढत काळ कलनेचे निवेगे. प्रवृत्ती निवृत्तीची तुंगे तटे सांडी. जे गुणघनाचे निवृष्टी भरे, भरली मोहाचे नि महापुरे. घेऊन जात नगरी यमनियमांची. जे द्वेषाचे आवर्ती दाटत, मत्सराचे वळसे पडत.
मत्सराचे
माझे प्रमादादी तळपत महामीन.
जेथ प्रपंचाची वळणे
जेथ प्रपंचाची कर्मा कर्माची ओभाणे वरी तरताती ओसाणे
वरी तरताती ओसाने सुखदुःखाची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान
तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम ज्ञानदेव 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 तुकाराम. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.